अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. आजच Nursing C E टीचा रिझल्ट आला. अ, बऱ्याचशा मुलांना खूप छान स्कोर आला. ज्यांना खूप चांगले स्कोर आले अशा मुलांसाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही एक चांगला स्कोर अचीव केला. फक्त एकच काळजी घ्या पुढे की येणारी प्रवेश प्रक्रिया ही तुम्ही खूप काळजीपूर्वक अटेंड करा, नाही तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकते. चांगला स्कोर घेऊन जर तुम्ही चांगल्या काउन्सिलर थ्रू जर प्रवेश प्रक्रिया नाही केली तर तुमच्या छोट्याशा मिस्टेकमुळे तुम्हाला पुढे अडचण येऊ शकते मित्रांनो. तर तुमचं रजिस्ट्रेशन प्रॉपरली काळजीपूर्वक करा, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्ही काळजीपूर्वक करा, तुमचं चॉईस फिलिंग तुम्ही काळजीपूर्वक करा. टॉप टू बॉटम कॉलेज बघा नर्सिंगचे, जिथे चांगला प्रॅक्टिकल एक्सपोजर मिळेल, थेरॉटिकल एक्सपोजर मिळेल तुम्हाला, जिथे हॉस्पिटल हॉस्टेल अटॅच आहेत, जिथे रेग्युलर लेक्चर्स होतात, ज्या कॉलेजचा नॅक झालेला आहे, ए ग्रेटेड वगैरे, असे चांगले कॉलेजेस बघा जिथे तुम्हाला प्रॅक्टिकलीसुद्धा चांगलं नॉलेज मिळेल, जिथे तुम्हाला पेशंट एक्सपोजरसुद्धा चांगला मिळेल, असे कॉलेज बघा. आणि टोटल राऊंड अटेंड करा. नर्सिंगमध्ये थोडं तुम्हाला त्रास होतं, रिपोर्टिंगला जावं लागतं, नो डाऊट, तो त्रास सहन करा, पण तुम्ही तीनही राऊंड अटेंड करा. कारण पहिल्या राऊंडपेक्षा दुसऱ्या राऊंडमध्ये चांगलं चॉईस फिलिंग द्या, दुसऱ्या राऊंडपेक्षा तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग द्या आणि चांगल्यात चांगल्या कॉलेजला प्रवेश मिळेल याकरिता प्रयत्न करा. कारण मागच्या वर्षी मी लास्ट मोमेंटपर्यंत मुलांना राऊंड अटेंड करून चांगल्यात चांगल्या कॉलेजला प्रवेश मिळवून दिलेले आहेत मित्रांनो. काही काही मुलांनी घाईगडबडीत मिळवून घेतलं असंच, पण जे लास्ट मोमेंटपर्यंत थांबले थर्ड राऊंडपर्यंत, ते आजही माझे कमी माल स्कोरवाले चांगल्या कॉलेजला आहे. म्हणून अभ्यासपूर्वकच प्रवेश प्रक्रिया करा. जर तुम्हाला नॉलेज असेल, अनुभव असेल तरच करा. अदरवाईज मित्रांनो पाच दहा हजाराचा विचार करू नका. एक छोटी सिली मिस्टेक तुमचं लाख रुपयाचं नुकसान करेल, एवढं लक्षात ठेवा. नर्सिंगमध्ये आजकाल कोणी कुठेही कधीही किंवाही काही कुठे चालू केला आहे प्रवेश प्रक्रिया, अशा व्यक्तीकडे करू नका. घरोघरी एजंट येत आहेत, त्यांच्या दूर राहा. शासनाच्या अधिकृत मार्गानेच प्रवेश प्रवेश प्रक्रिया करा. आणि आमच्यासारखे काही स्टँडर्ड काउन्सिलर आहे जे फीज घेतील, पण ओरिजिनल डॉक्युमेंट आम्ही घेत नाही, कारण गरजच नाही. प्रवेश प्रक्रियेला ओरिजिनल डॉक्युमेंटची गरज नाही. कॅप राऊंडच्या माध्यमातून किंवा स्टे वॅकंट राऊंडच्या माध्यमातूनच आम्ही तुम्हाला झेरॉक्स डॉक्युमेंटवर प्रवेश प्रक्रिया करून देतो मित्रांनो, स्कॅन डॉक्युमेंटवर. जर तुम्हाला एक चांगलं काउन्सिलिंग सेंटर पाहिजे असेल तर कल्पतरूचा आवर्जून विचार करा. तुम्हाला आम्ही मागच्या वर्षीच्या मुलांचे नंबर्स देऊ, त्यांचे रिव्ह्यूज घ्या, then आमच्याकडे ॲडमिशन जॉईन करा, काउन्सिलिंग जॉईन करा. तुम्हा सर्वांना तुमच्या पुढील प्रवासाकरिता, तुमच्या ॲडमिशन प्रक्रियेकरिता शुभेच्छा देतो. इथेच थांबतो मित्रांनो. All the best. Thank you, thank you very much.